नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. राष्ट्रवादी आणि शिवसेना भाजपाला पाठिंबा देणार, नव्या दाव्याने खळबळ. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमध्ये मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहे. सध्या आघाडीमध्ये प्रमुख असणारे तिन्ही पक्ष आपले वेगवेगळे फॉर्म्युले मांडत आहेत, त्यामुळेच एका नव्या वादाला तोंड फुटले आहे. या सर्वच पार्श्वभूमीवरच लवकरच महाविकास आघाडीतील दोन पक्ष भाजपला पाठिंबा देतील असा दावा आमदार रवी राणा यांनी केला आहे. यांनी केलेल्या या वक्तव्यामुळेच आघाडी एक संघ राहणार की नाही असा प्रश्न उपस्थित झाला आहे. आमदार रवी राणा यांनी म्हटलं आहे की राम मंदिर उद्घाटन झालं की राज्यात महायुती विरोधात केवळ एकच पक्ष राहील. महाविकास आघाडीतील दोन पक्ष भाजपला पाठिंबा देतील. येत्या बावीस जानेवारीला अयोध्या येथे पंतप्रधानांच्या हस्ते राम मंदिराचे उद्घाटन होणार आहे. राम मंदिराच्या उद्घाटनानंतर संपूर्ण देशाची राजकीय परिस्थिती बदलणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष भाजपला पाठिंबा देतील. केवळ राष्ट्रीय पक्षच म्हणजे काँग्रेसच राज्यात शिल्लक राहील. मुख्य म्हणजे देशातील अनेक पक्ष आज एकत्र झाले आहेत. अनेक पक्ष संभ्रमावस्थेत आहेत. त्यामुळे अनेक पक्ष पंतप्रधान मोदी सोबत येतील. ajit pawar हे भाजपला पाठिंबा देतील असा दावा यापूर्वी रवी राणा यांनी केला होता. पुढे जाऊन हा दावा देखील त्यांचा खरा ठरला आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडी संदर्भात केलेला रवी राणा यांचा दावा हा खरा ठरतो की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान महाविकास आघाडीमधून eknath shinde यांचा गट आणि ajit pawar गट बाहेर पडल्यापासून केवळ uddhav thackeray यांचा गट, sharad pawar यांचा गट आणि काँग्रेस आघाडीमध्ये प्रमुख स्थानी राहिले आहेत. यामध्ये आता uddhav thackeray यांनी वंचित बहुजन आघाडीची देखील युती केल्यामुळे जागा वाटपात त्यांचा देखील महत्त्वपूर्ण वाटा असणार आहे. यात आघाडीबरोबर असलेले इतर पक्ष देखील आहेत. त्यामुळे आघाडीला विचारपूर्वक जागा वाटपासंदर्भात निर्णय घ्यावा लागणार आहे, नाहीतर पुढे जाऊन आघाडीतून एक तरी पक्ष देखील बाहेर पडतील असा अंदाज वर्तवला जात आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.